जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत काय निर्णय झाला?
अ, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये माननीय अमोल साहेबांच्या नेतृत्वाखाली शहापूर परिसरामध्ये आर टी ओ कार्यालय जे उभारण्यासाठी आपली जी महत्त्वाची बैठक होती ती पार पडली. त्यासाठी सर्व लोकप्रतिनिधी, तिथले असणारे म्हसोबा देवस्थानचे अ, सर्व अ, पदाधिकारी, इतर सामाजिक कार्यकर्ते आणि सर्व विनायक हायस्कूलचे प्रतिनिधी सगळीजणच त्या ठिकाणी उपस्थित होते. तिथं अ, सगळ्यात महत्त्वाचं त्याचा आढावा घेण्यात आला. प सगळ्यात महत्त्वाचं तिथल्या अ, शहापूरमध्ये आर टी ओ कार्यालय राहावं असल्या अ, तिथे त्यांची मागणी इचलकरंजी आणि आजूबाजूच्या परिसरातली तिथंच राहावं, शहापूरमध्ये इचलकरंजीमध्ये राहावं असं महत्त्वाचा त्यांना त्यांची अपेक्षा होती. आणि त्यामुळं आपण एक कार्यालयासाठी जागा माननीय अ, परिवहन मंत्री साहेबांच्याकडे आपण त्या ठिकाणी मागणी केली होती. त्याचं त्याचा सारांश घेऊन आपण शहापूरमध्ये ती एक जागा सुचवली होती. परंतु तिथल्या काही अ, लोकांच्यामध्ये त्यामध्ये गैरसमज झाला. त्यामध्ये आमची साम एक प्राथमिक बैठक शहापूर वासियांच्या बरोबर इचलकरंजीमध्ये झालेली. त्याच्यामध्ये मी त्यांना सुचवलं होतं की तुम्ही पर्याय तुमचे काय असेल ते सुचवा. मग काही लोकांनी सुचवले नाहीत, काही लोकांनी पर्याय सुचवले. आणि पर्याय सुचवत असताना इचलकरंजी परिसरातल्या शहापूर परिसरामध्ये त्या ठिकाणी चारशे अडुसष्ट गट नंबरमध्ये साडेपाच एकर जागा आर टी ओला जी काय लागणार आहे, मग लायसन्ससाठी, ब्रेक टेस्टिंग ट्रॅकसाठी आणि इतर व्यवस्थेसाठी ती जागा सोडून बाजार आणि शहापूरचं कुस्ती मैदान, शहापूरची यात्रा भरवण्यासाठी जे काय पाळणे झोपाळे तिथे लागतात, तिथे दुकानं जिथे लागतात आणि किंबहुना आपलं तिथे एक देऊळ आहे, मंदिर आहे, मंदिरासाठी आणि विनायक हायस्कूलची जागा सोडून साडेपाच एकरची जागा जी काय आहे ती ठेवावी आणि इतर जागा या सगळ्या गोष्टीसाठी राखीव ठेवावी अशी एक मागणी त्या ठिकाणी केली. आणि त्या पद्धतीचा प्रस्ताव माननीय कलेक्टर साहेबांनी त्या ठिकाणी बघितला आणि त्या पद्धतीची मागणी सगळ्यांनाच मान्य असावी असं मी या ठिकाणी समजतो. कारण की यात जी काय बाजार, आठवड्याचा बाजार जो आहे तो कुठेही बंद, मी स्वतः आमदार म्हणून किंवा इथं असणारे जे प्रतिनिधी आर टी ओच्या समर्थनात आहेत, तो विकली बाजार, आठवड्याचा जो बाजार आहे तो कुठेही थांबता थांबणार नाही. त्याला मूलभूत आणि लागणारी जागा उपलब्ध करून आणि त्याच्याबरोबर ज्यावेळी बाजार भरत नाही किंवा यात्रा ज्यावेळी येते त्याला कुस्तीचं मैदान आणि पाळणे झोपाळे त्यासाठी जागा जी लागणार आहे ती जागा चांगल्या व्यवस्थित ठेवून आपल्याला साडेपाच एकर जागा आर टी ओसाठी देण्यासाठी काही लोकांचं समर्थन होतं. त्याची आढावा बैठक झाली आणि आज असं ठरलं की येणाऱ्या नऊ तारखेला सप्टेंबर नऊ दोन हजार पंचवीसला त्या पूर्ण गटाची मोजणी करायची, वास्तविक तिथे जागा किती शिल्लक आहे, कशा पद्धतीने शिल्लक आहे, किती आपल्याला वापरू शकतो, कुणाला कशा पद्धतीने देऊ शकतो, ते मोजणी करायचा निर्णय माननीय कलेक्टर साहेबांनी त्या ठिकाणी घेतला. तसे आदेश संबंधित अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दिले. आणि मला वाटते की ह्या सगळ्या गोष्टी मग बाजारला सुद्धा कुठेही हानी होणार नाही, बाजार भरणारच, उपलब्ध भरपूर जागा बाजाराला त्या ठिकाणी शिल्लक राहते, कुस्ती मैदानाला शिल्लक राहते, पाळण्याला त्या ठिकाणी शिल्लक राहते. आणि शहापूर गावाचं जे आपल्याच आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थान आहे, म्हसोबाचं जे श्रद्धास्थान आहे, ते ग्रामदैवत आहे, त्याच्यासाठी सुद्धा जागा त्या ठिकाणी आपल्या यात्रा भरवण्यासाठी जागा शिल्लक राहणार.
अ, मोजणीनंतर परत मीटिंग होणार आहे का?
हो, मोजणीनंतर शंभर टक्के मोजणीनंतर परत मीटिंग होईल. मीटिंग झाल्यानंतर किती जागा शिल्लक राहत्या, काय राहत्या, वास्तविक किती शिल्लक राहत्या, हे त्याचा आपल्याला त्याचा एक आराखडा आपल्याला त्या ठिकाणी तयार होईल. तिथं असणारी मग जे आपल्याला पुरवठा कार्यालयासाठी एक जागा लागणार आहे त्याचा आपण काय कुठं काय करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टीचा एक क्लिअर सगळा वास्तविक आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येईल.
नागरिकांमध्ये एक संभ्रम आहे की संपूर्ण जागा ही आठवडा बाजारासाठी लागते आणि ही जागा गेली तर अ, त्या ठिकाणी त्यांना बाहेर अ, बाहेर दुसरीकडे जावं लागेल, त्यासाठी त्यांना खर्च लागेल, म्हणून ते आर टी ओ कार्यालयाला विरोध करतात. त्याबद्दल आपण नागरिकांना आवाहन काय करणार?
मी नाग अशा पद्धतीचा कुठलाही निर्णय, असं बाजार काढण्याचा कुठलाही निर्णय झाला नाही आहे. मी क्लिअर सांगू इच्छितो की कुठलाही बाजार हलवण्याचा किंवा त्यातली ती जागा बाजार काढण्यासाठी वगळण्याचा असा कुठलाही जागा नाही. साडेपाच एकर सोडून भरपूर जागा ही बाजारासाठी शिल्लक राहते. साधारण माझ्या माहितीप्रमाणे तीन एकरपर्यंत जागा, ती अडीच तीन एकरपर्यंत जागा शिल्लक राहते. ती जागा बाजारासाठीच आहे. दुसरं कुठलंही आपण तिथं शासकीय कार्यालय किंवा दुसरं कुठलंही त्या ठिकाणी उभारणार नाही. आणि ज्यावेळी यात्रा भरते त्यावेळी बाजार काय भरत नाही त्या परिसरामध्ये, मग त्या जागेमध्ये आपण तिथं कुस्तीचं मैदान पण करू शकतो आणि त्यावेळी पाळणे आणि झोपाळे जे काय आपण जे लावतो आणि दुकानं लावतो तेही तिथे उपलब्ध होऊ शकतं. म्हणून कोणी त्या संभ्रमात आणि कुठल्याही चुकीच्या अफवांवरती कोणी लक्ष ठेवून त्यामध्ये लक्ष देऊ नका. बाजाराची जागा आपण राखीव ठेवतो.
तर बाजाराची जागा ही बाजाराला राखीव राहणार आहे आणि इतर राहिलेल्या जागेमध्ये आर टी ओ कार्यालयाचा प्रस्ताव आहे आणि ते पुढच्या मोजणीनंतर ठरणार आहे. कॅमेरामन रसूल जमादारसह मी विनायक कलढोणे.